नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून मराठा आरक्षणावरती सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मराठा समाजाकडून ज्याचं नाव चर्चेत होतं थेट तोच मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर भेटीला. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मराठा नेते मनोज जरांगे पाटील एकीकडे राज्यात लोकसभा निवडणुकीसाठी मराठा समाजाचे उमेदवार उभे करण्याच्या तयारीत असताना आता मुंबईतून मोठी बातमी समोर येत आहे. मराठा समन्वयक विनोद पाटील हे छत्रपती संभाजीनगर येथून उमेदवारी लढवण्यास इच्छुक आहेत. विनोद पाटील यांनी याआधीच लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये आज मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली, पण या बैठकीत राडा झाला. या राड्यानंतर आता विनोद पाटील मुंबईत पोहोचले आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विनोद पाटील हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी त्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी पोहोचले आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विनोद पाटील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. विनोद पाटील छत्रपती संभाजीनगरहून लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाकडून विनोद पाटील यांना विमे उमेदवारीची संधी मिळते का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. ठीक आहे, असं असलं तरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर भाजप नेते भागवत कराड, अतुल सावे, भाजपचे अनेक पदाधिकारी यांनी छत्रपती संभाजीनगरसाठी आग्रही मागणी केली आहे. विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगरची जागा ही भाजपाला सुटणार असल्याची देखील माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे आता विनोद पाटील यांना छत्रपती संभाजीनगरमधून जागा मिळते का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद पाटील हे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आहेत. मराठा आरक्षणासाठी त्यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. तसेच आर आर पाटील फाउंडेशन आणि अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठान या दोन्ही संस्थेचे ते अध्यक्षसुद्धा आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, विनोद पाटील यांना छत्रपती संभाजीनगरमधून जागा मिळेल का? याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही आपण सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.